हॉटेलसारख्या मऊ लुसलुशीत भरपूर जाळी पडणाऱ्या खमंग ढोकळ्याची रेसिपी आपण आज पाहणार आहोत. तर हा बेसनचा खमंग ढोकळा आहे आणि बऱ्याच जणांचा हा ढोकळा करताना बिघडला जातो, तो स्पंजी देखील होत नाही आणि खाण्यास देखील बरोबर लागत नाही. तर योग्य प्रमाणासह जर हा ढोकळा केला तर खूप छान हा ढोकळा होतो आणि अजिबात बिघडत नाही आणि खाण्यासाठी देखील अगदी हॉटेलसारखाच खमंग आणि चविष्ट लागतो. तर ह्या ढोकळ्याचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमचा ढोकळा देखील अजिबात बिघडणार नाही. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ढोकळा खूप मऊ लुसलुशीत झालेला आहे, भरपूर याला जाळी पडलेली आहे. तर अजिबात वेळ न घालवता आपण खमंग हा भरपूर जाळी पडणारा ढोकळा करायला घेऊयात. तर सुरुवातीला आपल्याला एका पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी पोह्याचे 1 चमचा मीठ घालून घेतलेलं आहे आणि त्याच चमच्याने आपल्याला 3 चमचे साखर घालून घ्यायची आहे आणि 1 चमचा आपल्याला सायट्रिक ॲसिड घालायचं आहे. तर सायट्रिक ॲसिड सहजपणे आपल्याला कुठल्याही किराणा दुकानावर मिळतं. तर आता पूर्णपणे साखर आणि सायट्रिक ॲसिड आपल्याला ह्या पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. तर मीठ पटकन विरघळलं जातं, पण साखर आणि सायट्रिक ॲसिड विरघळायला थोडासा वेळ लागतो. तर साधारण 1 ते 1.5 मिनिट आपल्याला साखर आणि सायट्रिक ॲसिड विरघळण्यासाठी वेळ लागतो. तर या ठिकाणी आता सायट्रिक ॲसिड आणि साखर पूर्ण विरघळली आहे आणि या ठिकाणी मी इथं विकतचं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला बेसनचं काही विशिष्ट प्रमाण नाही आहे, पण ह्या 1 ग्लास पाण्यामध्ये आपल्याला जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ घालून घ्यायचं आहे. तर पीठ हे एकदम न घालता थोडं थोडं घालून घ्यायचं आहे आणि पीठ शक्यतो चाळूनच घ्यायचं, म्हणजे ह्याच्या ज्या गाठी होतात तर त्या होणार नाहीत. आणि चमच्याची किंवा पळीच्या साहाय्याने आपल्याला सतत हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. ह्याच्या अजिबात आपल्याला गाठी होऊ द्यायच्या नाही आणि ह्या गाठी जर अशाच पिठात म्हणजेच ढोकळ्यात राहिल्या तर खाण्यासाठी तो बरोबर लागणार नाही. तर या ठिकाणी मी ढोकळ्यासाठी साधारण अंदाजे ज्या घरात आपण रेग्युलर वाट्या वापरतो तर त्या 3 वाट्या पीठ चाळून घेतलेलं होतं. तर आपल्याला एका ग्लास पाण्यासाठी जवळजवळ 3 वाट्या पीठ लागू शकतं. तर साधारण या पद्धतीने आपलं हे बॅटर झालेलं आहे. तर याच्या अजिबात गाठी देखील राहिलेल्या नाही आहेत. तर आता आपल्याला या ठिकाणी 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि तेलामुळे हा ढोकळा खाताना घशात अडकल्यासारखा होत नाही. तर आता हे आपलं ढोकळ्याचं बॅटर या ठिकाणी रेडी आहे. आणि आता ढोकळ्याची जी प्लेट आहे तर त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि ही प्लेट आपल्याला गॅसवरती मी इडलीचं भांडं ठेवलेलं आहे तर त्यामध्ये ही प्लेट ठेवून द्यायची आहे आणि नंतर जे ढोकळ्याचं बॅटर आहे तर ते त्यामध्ये घालायचं आहे. आणि ही प्रोसेस नेहमी ढोकळ्याच्या बॅटरमध्ये सोडा घालण्याच्या अगोदरच करायची. तर या ठिकाणी आता ह्या बॅटरमध्ये आपल्याला 1 चमचा खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे. तर ज्या चमच्याने सायट्रिक ॲसिड व साखर घातलेली होती तर तोच 1 चमचा आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि अगदी 2 चमचे आपल्याला पाणी घालून हँड मिक्सरच्या साहाय्याने हे पीठ फेटून घ्यायचं आहे. तर अगदी फ्लफी होईपर्यंत 1 ते 1.5 मिनिट आपल्याला छानपैकी हे फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता भरपूर आपलं हे पीठ फुललेलं आहे. तर आता वेळ न घालवता पटकन आपल्याला ढोकळ्याच्या प्लेटमध्ये हे बॅटर घालून घ्यायचं आहे.
आणि यावरती झाकणी ठेवून आपल्याला 10 मिनिटं हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. तर इथे 10 मिनिट झालेले आहेत. तर झाकणी काढूयात आणि चेक करून पाहूयात. तर तुम्ही इथे पाहू शकता चाकूला अजिबात हे पीठ चिटकलेलं नाही आहे, म्हणजे आपला ढोकळा झालेला आहे. आणि ही प्लेट आता खाली काढून घेऊयात आणि हा ढोकळा आपल्याला एका ताटामध्ये घालून घ्यायचा आहे. तर अगदी पटकन हा ढोकळा ताटातनं बाहेर निघालेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता भरपूर छान असे ढोकळ्याला जाळी पडलेली आहे आणि अगदी सॉफ्ट हा ढोकळा झालेला आहे. तर आता जे साईडला आपल्या ढोकळ्याचं मिश्रण स्प्रेड झालेलं होतं तर तो भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि यावरती नंतर आपल्याला फोडणी मारून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता जो आपला साईडचा भाग होता तर तो देखील खूप सॉफ्ट आणि मस्त झालेला आहे. तर गॅसवरती फोडणी पळी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी व 1 चमचा जिरं घालायचे आहे. 6 ते 7 मिरचीचे तुकडे घालायचे आहेत, काही कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायची आहे. आणि छान ही फोडणी आपली तडतडली की आपल्याला ही फोडणी ढोकळ्यावरती घालून घ्यायची आहे. आणि या फोडणीमध्येच तुम्ही साखरेचं पाणी देखील घालू शकतात, पण या ठिकाणी मी फोडणीमध्ये न घालता साखरेचं पाणी वेगळं ठेवलेलं आहे. तर काही जणांना जर साखरेचं पाणी आवडत नसेल तर तुम्ही लागेल असं साखरेचं पाणी नंतर देखील घालू शकतात. तर आता आपण साखरेचं पाणी यावरती घालून घेऊयात. आणि हे साखरेचं पाणी ढोकळ्यामध्ये छान मुरलं की ढोकळा खाण्यासाठी अगदी हॉटेलसारखाच चविष्ट आणि गोड लागतो. तर आता ढोकळा आपण कट करून घेऊयात आणि कट केला की मस्तपैकी हा ढोकळा आपण खाण्यासाठी सर्व करून घेऊयात. तर तुम्हाला ही ढोकळ्याची रेसिपी नक्कीच आवडली असेल, आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.